तुमच्या दम आहे तर याला मैदा तुमच्या दम आहे तर याला मैदा रा सगळं कडे जमलं पण हे काय थांबलं नाही था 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 था। भारतीय जनता पक्षाचा एक सामान्य कार्यकर्ता ज्याला इतिहास नाही उघडलंय ज्या पाठीमाग बघितलं तर वडील शेतकरी एक वेशनिंग दुकानदार अरे एका वेशनिंग दुकानदाराचा पोळ एका शेतकऱ्याचा मुलगा ज्याला शेतकऱ्याचं दुःख माहिती आहे वाईमाऊलीच वाई दुःख माहिती वाई आहे इथल्या अडचणी माहिती आहे एक दिवस दोन दिवस शेताला लाईट नसली वीज बंद पडली टीपी झाला तर शेतकऱ्यांच्या वेदना माहिती आहे जेवढा माणूस स्वतःच्या मुलावर प्रेम करतो तेवढाच तो आपल्या शेतातल्या पिकावर प्रेम करणारा आमचा शेतकरी आहे त्या शेतकऱ्याची दुःख मला माहिती आहे त्यांच्या मौलिक अधिकारी बसलेल्या त्यांचं पाण्याबद्दलचं आकसा त्यांच्या प्रश्नाबद्दलचे आसन या सगळ्या गोष्टीची जाणीव असणारा कार्यकर्ता म्हणून जयकुमार सोन्याचा चमचा कधी मला मिळालाच नाही पण पायात घालायला चप्पल वयाच्या सुमारा वर्षापर्यंत मिळाली नव्हती या परिस्थितीतनं इथंपर्यंत आलोय आणि संघर्ष करून उभा राहिलेला जयकुमार आपण सगळ्यांनी बघितला आहे महाराज तुम्ही म्हणता की अनेक संकट आपल्या दयाभाऊ येतात आणि आम्हालाही वेदना होतात पण एक लक्षात घ्या संकटाचा सा सामना केल्याशिवाय आणि टाक्याचा घाव सोसल्याशिवाय देवपण येतच नाही हा जयकुमार सा सामना करून तयार झालेला आहे त्यामुळे सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आलेल्या लोकांनी कितीही प्रयत्न केले कितीही अडचणी निर्माण केल्या तरी सुद्धा जयकुमार घोरे थांबणार नाही कारण माझ्या माग माझ्या मुलींचा आशीर्वाद आहे माझ्या माग जनतेचा आशीर्वाद आहे माझ्या माग देवाभाऊचा आशीर्वाद आहे माझ्या माग माझी भारतीय जनता पक्षाचा ताकद आहे ही गोष्ट सहज होणार हे काय जेव्हा कुस्तीचा पैलवान आपल्याला कसाच ऐकत नाही जेव्हा मैदानात येऊन आपण त्याच्याशी लढाईच करू शकत नाही मग तेव्हा कट्ट तरी तेव्हा कुठं डोळ्यात माती टाकायचा प्रयत्न करत कुठं चावायचा प्रयत्न करत म्हणून सांगतात मग आमच्या मायमावरीला मध्ये घालून अडचण निर्माण करायचा प्रयत्न करतात तुमच्या दमायचं या ना मैदानात सगळं सगळंकडे जमले इकडं सोडवलं सगळं कडे जमलं पण हे काय थांबलं नाही कारण हे या मातीतलं आहे याला मातीचं सुख दुःख लोकांचं सुख दुःख माहिती आहे आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांचा मंगळा आहे लक्षात सहज हात करणार नाही आणि सहज थांबणार नाही बिलकुल चिंता करू नका आणि माझी काळजी करू नका मला तुमची काळजी वाटते मला काळजी तुमची आहे ज्या जबाबदारीनं मला माझ्या पक्षानं माझ्या नेतृत्वानं या राज्याचा मंत्री म्हणून काम करायची संधी दिलेली आहे त्या जबाबदारीचं ओझं माझ्यावर आहे जी जबाबदारी सोलापूर जिल्ह्याची पंढरीच्या नगरीची जबाबदारी सिद्धेश्वराच्या नगरीची जबाबदारी माझ्यावर टाकली ती जबाबदारी पेरण्याची जबाबदारी माझ्यावर आहे आणि म्हणून आपल्याला सांगतो की जी जबाबदारी माझ्यावर आहे ती जबाबदारी हिमाल निर्माणे पार पाडला आणि जे उद्दिष्ट ठेवून ज्या कारणासाठी माझ्या पक्षाने मला या ठिकाणी पालकमंत्री म्हणून पाठवलेला आहे ते उद्दिष्ट पूर्ण केल्याशिवाय पक्षाचा माझ्यावर विश्वास आहे पक्षाने जबाबदारी दिलेली आहे तेव्हा मी तुम्हाला महाराष्ट्र सगळ्या नेते म्हणायला सांगतो बिलकुल चिंता करायची शिंदे पालकमंत्री आहे ग्रामविकास विकास मंत्री आहे थोडा मोठा नेता आहे चार आमदार झालाय मी त्याला फ्यूज बसवाय कशी सांगू अजिबात फ्यूज बसवायचं असतील तरी मी तयार नाही फ्यूज काढायची असतील तरी मी तयार नाही अर्ज करू नका पण माझ्या सामान्य शेतकरी बांधवाच्या मायमेंच्या मध्ये येणारी सगळी ताकद प्रचना करून आपल्याला विकासाचं काम उभं करायचं मी कोणाची जिरवायला आलो नाही मी सामान्य माणसाची सेवा करायला आलो सामान्य माणसाला केंद्रबिंदू मांडून आपल्याला काम करायचं करायचंय पुन्हा एकदा माझ्या मित्राला रामभावला अमदार झालेला मला बघायचा सगळेच आमचे बापू बिपू सगळे आम्ही लोकसभेला प्रचंड ताकदीने काम केलं आणि मी बघितलं मला कधीच फरक वाटला आहे मात्र आलो की आपण माझ्या मतदारसंघातून माणसिक कधी फरक वाटला जेवढा प्रेम माणसंही माझ्यावर करतात मान घटवशी याच्यापेक्षा जास्ती तक्रारी करतात मंत्री झाल्यावर मी स्वागत केलंय ना ज्या पद्धतीचं स्वागत मंत्री झाल्यावर तुम्ही केलंय ना एवढं वर्ष माझ्यावर टाकलं तुम्ही एवढं वर्ष त्या वर्षात मला कसं फेर पडायचं माहिती नाही तर मी खात्रीला सांगतो की मी तुमचा विश्वास शांत केल्याशिवाय धावत नाही सामान्य माणसाची सेवा जिथं आन्सर येईल जिथं आन्सर येईल ना तिथं जयकुमार होईल काळजी करू नका आय रामबा मला पडणार नाही मला माहिती आहे तिथं आणच माहिती आहे बाकीची खास चिंता करू नका त्याला हे सक्षम आहे सक्षम आहे सहज बरोबर राहिलं नाही तर मग आपण बाकीची चिंता करून सांगेल आजही सांगतो वेळ आलेली मी कुणाच्या वाटेत आलो आपला भंडा क्लिअर आहे हम किशे के वास्ते वे जाते नाही Cevap आपने रास्ते में